कॉलमसाठी खड्डा खणला आहे.
नाही, तिथे तिथे इथे इथे इकडे.
तिकडे तिकडे इथे कुठे इथे घे. आणि उडी मार.
इथे गणेश पूजनाचा कार्यक्रम उरकला आणि नारळ फोडाचा कार्यक्रम चालू.
500 रुपये ठेव मला असं तर बरोबर आहे.
भाऊजीला 500 रुपये ठेवा.
हो भाऊ.
राहू दे.
नाही नाही घ्या. नाही नाही नाही. आज मेन काम आज तुम्ही होते म्हणा जी एवढं झालं आमचं.
गणपती बाप्पा मोरया, लवकरच होऊ दे.
या मिस्त्री.
बोला बोला.
नाही नाही, आहेत ना नारळ, फोडतो ना मी.
म्हणजे आपण गुगल पे करतो 500 रुपये. हा, लगेच गुगल पे करतो.
हे बघ, त्यांनी नारळ फोडला, त्यांनी दिले 500 रुपये तुझे मला. हॅलो, नाही नाही, एवढं लवकर कुठं? 7-8 बघतो बघतो.
हो ना, आहेत नारळ, नारळ आहे. फोड, फोड. बस आपल्याला उचलून आणायचं. देवेश, देवेश.
देवेश ये.
देवेश.
पोरशी लाव, पोरशी.
ये.
नाही पाहिजे द्यायला सांगत कोणी जा, सगळे काकाच देणार आहेत आपल्याला सगळ्यांना.
देवेश, अरे ये आहेत ना आता. ये.
त्याच्या पार्टनर मालाची गाडी टाकली तुम्ही.
नाही, तो कामाला गेलाय.
तुझ्या सांगितलं ना.
एक 2, 3, 4, 5, 7 फुटले. एक प्रकाशने फोडला. एक फोडा थांब. एक, दोन.
7 फुटले.
13 फुटाची कटिंग तोडले आम्ही आता. 13, 11 फूट तिथे आहे. सब बात केले हो तुम लोग.
ते कॉलम उभे केलेले आहेत. आता त्यांचं भरीव काम चालू आहे.